अहिल्यानगरमध्ये नेवाशी तालुक्यातील सोनई या ठिकाणी सोनई गावामध्ये हिंदुत्ववादी जातीवाद्यांनी या हिंदुत्ववादी अधर्मवाल्यांनी मातंग समाजातील एका निरपराध तरुणावरती जीवघेणा हल्ला केला. माणुसकीला काळिंबा फासणारी घटना गेली, अन्याय अत्याचार केला त्याच्यावरती. त्याच्या डोळ्यामध्ये चाकू मारण्यात आला, हत्ये चाकू मारण्यात आला, त्याचा डोळा निकामी करण्याचा प्रयत्न केला, त्याच्या पायावरून गाडी गाडी घालून त्याचं त्याचं पाय मोडण्याचा प्रयत्न केला, फ्रॅक्चर केला, मोडला गेला आणि अत्यंत भयानक पद्धतीनं, क्रूर पद्धतीनं हिंदुत्ववाद्यांनी त्या मातंग संजय वैरागर नावाच्या मातंग तरुणावरती अन्याय अत्याचार केला, जीवघेणा हल्ला केला. त्या महाभयानक आणि क्रूर पद्धतीनं हिंदुत्ववाद्यांनी मातंग तरुण तरुणालावरती भयानक पद्धतीनं हल्ला आणि त्याला जखमी केलं, जीवघेणा हल्ला केला, त्याचा डोळा निकामी करण्या केल्या करण्याचा प्रयत्न केला, पाय मोडला. भयानक पद्धतीनं, इतकं बेकार आणि भद भयानक पद्धतीनं मारहाण आणि त्याला रक्तबंबाळ केलं. भयानक काहीच कारण नसताना हा मातंग समाजातील संजय वैरागर नावाच्या तरुणावरती हिंदुत्ववाद्यांनी जीवघेणा हल्ला करून त्याला जखमी केलं, त्याला कायमचं जायबंदी करण्याचा प्रयत्न केला. त्याचा तो एक छोटासा व्हिडिओ आहे. हा हा जो व्हिडिओ आहे तो त्या अत्याचाराचा, हिंदुत्ववाद्यांनी मातंग तरुणावरती जो अत्याचार केला, जखमी केलं, जीवघेणा हल्ला केला, त्याचा तो हा व्हिडिओ आहे. किती दिवस हे सहन करायचं? अरे हिंदू धर्मात आम्हाला सुखानं जगू आणि मरू तर द्या, किती दिवस मार खायचा? हा जो हिंदुत्ववाद्यांनी जो मातंग तरुणावरती हल्ला केला, जखमी केलंय, हे करायला हिंदुत्ववाद्यांना कोण सांगतं? तर धर्म सांगतो, हिंदू धर्म सांगतो. हिंदू धर्म मातंगाला मारण्यासाठी सांगतो. हिंदू धर्मामध्ये मातंग समाज हा फक्त मार खाण्याचा लायक आहे, अन्याय सहन करण्याचा लायक आहे, एवढं हे हिंदू धर्मामध्ये आपलं स्थान आहे. स्त्री, शूद्र, नर, नारी हे सब ताडन के अधिकारी. मातंग आणि इतर अतिशूद्र अस्पृश्य आणि स्त्रिया ह्या फक्त मारण्याच्या लायकीच्या आहेत असा हिंदू धर्म सांगतो. हिंदू धर्माप्रमाणे ते हिंदुत्ववाद्यांनी मातंग तरुणाला वरती जखमी केलं, जीवघेणा हल्ला केला, कायमचं जायबंदी करण्याचा प्रयत्न केला. हे धर्मानं केलेलं कृत्य आहे. हे धर्मानं मारण्या धर्मानं केलेला मातंग तरुणावरती केलेला तो आत हिंदू धर्मानं केलेला तो अत्याचार आहे, लक्षात घ्या. आणि हे किती दिवस हे करायचं?
हेच का तुमचं हिंदुत्व? हे हिंदुत्व मातंगावरती अन्याय अत्याचार जखमी करणारं हे हिंदुत्व. आणि आम्हाला सांगताय मातंगाच्या हाता वज्रमुठीत हिंदुत्व, मातंगाच्या वज्रमुठीत. अरे बाबा, पण हे वज्रमुठ जर आमच्यावर अत्याचार करत असेल, हे वज्रमुठ आमच्या तरुणावरला जीवघेणा हल्ला करत असेल, आम्हाला जायबंदी करत असेल, हे हिंदुत्व नावाचं वज्र वज्रमुठ हे आम्हाला घायाळ करत असेल, रक्त बंबाळ करत असेल, सतत अत्याचार करत असेल, तर हे वज्रमुठ, हिंदुत्वाची वज्रमुठ काय चाटायची हाय? तर हिंदुत्वाच्या ह्या वज्रमुठेला, आमच्या मांगाच्या हातात वज्रमुठ म्हणताना हिंदुत्व वज्रमुठ, तर हीच वज्रमुठ आता मांगच कायमची मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही. आणि आता बाद झाला, आता निर्णय घेतला पाहिजे. आणि म्हणून मातंगाने हिंदू धर्माला लात मारून किती दिवस हिंदू धर्माच्या लाता खायच्या, मार खायचा नाही, आता हे थांबलं पाहिजे. हिंदू धर्माला, हिंदू धर्म व्यवस्थेला लात मारून बौद्ध धर्माचा स्वीकार करून घर वापसी करून धम्म क्रांती करण्याची ऐतिहासिक निर्णय घेण्याची आता वेळ मातंग समाजावर आलेली आहे आणि तो निर्णय घ्यावा घेण्यात यावा. काय त्या संजय मातंग समाजातील तरुणा, हा संजय वैरागरची काय चूक होती व काय गुन्हा होता की ज्याला हिंदुत्ववाद्यांनी एवढं भयानक पद्धतीनं मारलं? काय त्या संजय वैराग मातंग समाजातील त्या संजय वैरागरचा काय काय चूक होती? अरे हिंदुत्वादाच्या धर्माला, हिंदुत्वादीच्या अन्य अत्याचाराला आणि ब्राह्मणी धर्माला कंटाळून तर धर्मांतर होत आहे. आणि हिंदू धर्मातून आम्हाला परत ख्रिश्चन धर्म स्वीकारला, इतर धर्मात गेलो, बौद्ध धर्म स्वीकारला, आम्ही घर वापसी केली तरी तुमचा अन्याय अत्याचार थांबत नाही. म्हणजे हा हिंदू धर्म मातंग समाजाला सुखानं जगू बी देत नाही आणि सुखानं मरू बी देत नाही. हे किती दिवस आता मार खायचा? आणि हिंदुत्वाच्या कळपात असणारे आमच्या मातंग समाजातील जे भडवे आहेत, दलाल आहेत, चमचे आहेत, जे भाजपच्या गळाला लागलेले, जे आर एस एसच्या गळाला लागलेले, जे समरसता मंचाच्या कळपात वावरणारे, हिंदुत्वाच्या कळपात वावरणारे आमचेच बाजार बुणगे, मातंग समाजातीलच बाजार बुणगे, चमचे आणि हिंदुत्वाचे दलाल आणि भडवे असणारे, आणि जे हिंदू मातंग संमेलन घर भरवतात, धर्मांतराच्या मुद्द्यावर भरवतात, ते भडवे आता कुठे गेले? ज्या हिंदुत्वाचे दलाल असणारे मातंग समाजातील भाजपचे दलाल असले, यांचे सत्तेमध्ये जे आमदार आहेत, जे भाजपचे दलाल आहेत ते भाजपच्या कळपात वावरतात, आर एस एसच्या कळपात वावरतात, हिंदुत्वाच्या कळपात असणारे जे मातंग समाजाचे जे नेते, दलाल नेते आणि त्यांच्या संघटनेच्या हे संजय वैरागरवरची जीवघेणा हल्ला हिंदुत्ववाद्यांनी केला, या बाबतीत काय तुमची दातखीळ बसली का? का पुढे येत नाही? का त्या न्याय हक्कासाठी पुढे येत नाही? तुमचं तुमच्याच मालकाचं सरकार आहे ना, का तुमची दातखीळ बसली? कुठे गेलं तुमचं हिंदुत्व? कट्टर हिंदू मांग कुठे गेलं रे?
कट्टर हिंदू मागा. हिंदुत्ववाद्यांनी तुम्हाला कायमचं जीवघेणा हल्ला करून हिंदुत्ववाद्यांनी तुम्हाला हिंदुत्ववादी तुम्हाला संपवाय निघाले तरी आम्ही कट्टर हिंदू. हे काय रे ही गुलामी असली? आणि म्हणून आता आणखी एक सांगतो मुद्दा की मातंग समाजावर ज्या ज्या वेळी अन्याय अत्याचार होतात आणि अहिल्यानगरमधील जे सोनाई गावामधील संजय वैरागे या मातंग तरुणावर जे हिंदुत्ववाद्यांनी जीवघेणा हल्ला केला, त्याला गंभीर जखमी केलं, त्याला जाय कायमचं जायबंदी करण्याचा प्रयत्न केला. आता कुठे गेले हिंदू जनजागृत जनजागृती करणारे हिंदू आक्रोश मोर्चावाले? आता कुठे गेले? म्हणजे हिंदू धर्मांतराच्या मुद्द्यावरून हिंदू जनजागृती करणारे, हिंदू जनजागृती करून आक्रोश हिंदू आक्रोश मोर्चे हिंदू आक्रोश मोर्चेवाले का गाईच्या मुतात आणि शेणात तोंड बुडून बसलेत का? आ? हिंदू आक्रोश मोर्चावाले आता काय गाईच्या मुतात आणि शेणात काय तोंड बुडून बसलात का रे हिंदुत्ववाद्या आक्रोश मोर्चेवाल्यानं? कुठे गेला आता तुम्ही? का काय आता तुमचीही दातखिळी बसली का? कुठे गेला आहे दिवाळीच्या मुहूर्त तो दिवाळीच्या ह्याच्यावरती तो संग्राम नगरच आहे ना ते संग्राम जगताप की बा हिंदूकडूनच खरेदी करा, मुस्लिमकडून मुस्लिम व्यापाऱ्याकडून खरेदी करा म्हणणारे, जाती ते निर्माण करणारे आणि मातंग समाजावर अन्याय अत्याचार कर्ज होत असताना तो संग्राम जगताप असेल, तो गोप्या पडळकर असेल, तो नेपाळी न, न, राणे असेल, हे हिंदू आक्रोशवाले, हिंदू आक्रोश मोर्चावाले, जनजागृती करणारे हे हे काय गाईच्या मुतात आणि शेणात तोंड बुडून बसलं का रे आता? आता का तोंड उघड ना तुमचं? आणि आता आम्ही म्हटलं की बाबा हिंदू व्यापाऱ्याकडून मांगाने खरेदी करू नका असं म्हटलं तर चालेल का? पण आम्ही धर्माच्या नावावरून असं भेद करणं, खरेदी विक्री हा धर्माच्या नावावर करणार नाही. तुमच्यासारखी नौटंकी आणि मूर्खपणा आणि संविधान विरोधी देशद्रोहाचा गुन्हा कृत्य आम्ही मातंग समाज मुळीच करणार नाही, बहुजन समाज करणार नाही. पण ज्यावेळी मातंग समाजावर अशा प्रकारचा अन्याय अत्याचार हिंदुत्ववादी आणि करतात त्यावेळेला हिंदुत्ववादी आणि आक्रोशवाले हे कुठं जातात, का बोलत नाही? आणि काय गाईच्या मुतात आणि शेणात काय तोंड बुडून बसतात का, असं मला म्हणायचं आहे. आणि मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तुमचं हिंदुत्व जानव्यामध्ये अडकवून ठेवा. काय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुमचं हिंदुत्व हे जानव्यात अडकून ठेवा, तुमचा जानव्याचा तिढा तुमच्या भोवतीच ठेवा, तुमच्यातच ठेवा, तुमचं हिंदुत्व जानव्यातच ठेवा. मांगवाड्याला उद्ध्वस्त करण्यासाठी ते हिंदुत्वाचा जानव्याचा तिढा वापरू नका.
तुमचं हिंदुत्व मातंगावरती अन्याय अत्याचार करण्यासाठी वापरू नका. तुमचं हिंदुत्व मातंगाला कायमचं जायबंदी आणि जीवघेणा हल्ला करण्यासाठी वापरू नका. नाहीतर आमच्या वज्रमुठीत जर तुमचं हिंदुत्व असं तुमचं म्हणणं असेल, तीच वज्र संविधान ही मातंग समाजाची खरी वज्रमुठ आहे. आंबेडकरवाद ही खरी मातंग समाजाची वज्रमुठ आहे. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तुमचं हिंदुत्व जर मांगवाड्याला उद्ध्वस्त करत असेल तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी सांगितलेल्या अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यातील आणि जगलेला वास्तव जगलेला फकीरा आणि वारणेच्या वाघाच्या घोड्याच्या टापाखाली तुमचं हिंदुत्व आम्ही तुडवल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. वारणेचा वाघ आणि फकीराच्या घोड्याच्या टापाखाली तुमचं हिंदुत्व चुरगळल्याशिवाय आणि तुडवल्याशिवाय, नष्ट केल्याशिवाय राहणार नाही. आणि आता मातंग बांधवानो, माझे आंबंग आबूज आंबूज बांधवानो, आता वेळ आलेली आहे निर्णय घेण्याची, ऐतिहासिक निर्णय घेण्याची आणि क्रांती करण्याची वेळ आलेली आहे. आपल्या पुढच्या भावी पिढीला, आपल्या लेकरा बाळाला सुखी, समृद्ध आणि सन्मान आणि सुरक्षित ठेवायचं असेल तर आज ह्या हिंदू धर्माचा मार खाणं बंद करा. हिंदू धर्माला लात मारायची वेळ आलेली आहे आणि समस्त महाराष्ट्रातील मातंग समाजाने संघटितपणे हिंदू धर्म व्यवस्थेला लात मारून आपल्या बौद्ध धर्माचा स्वीकार करून घर वापसी करून ऐतिहासिक धम्म क्रांती करण्याची वेळ आणि निर्णय घेण्याची वेळ आता मातंग समाजाने वर आलेले आहे. म्हणून समस्त माझ्या मातंग बांधवांना मी आव्हान करतो, मुक्ता साळवे यांच्या वारसदारांना, क्रांती रक्षक लहुजी वस्तादांच्या वारसदारांना आणि आंबेडकरवादी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या वारसाला मी आव्हान करतो आहे की नका आता जास्त दिवस मार खात बसू. हीच गुलामगिरी हा अन्याय सहन केला तर आपली भावी पिढी सुद्धा असत हिंदू धर्माची मार खात राहणार. आणि म्हणून ह्या हिंदू धर्माला लात मारून हिंदू हा अन्याय अत्याचार करणार आहे, हिंदू आपला गुलाम, मानसिक गुलाम आहे, या गुलामगिरीला हिंदू धर्माला लात मार हिंदू धर्माला लात मारून महाराष्ट्रातील समस्त मातंग बांधवांनी बौद्ध धम्माचा स्वीकार करून घर वापसी करावी आणि ऐतिहासिक धम्मक्रांती करावी, आपल्या स्वतःच्या घरी वापस यावं, घर वापसी करावी, तरच आपल्यावरतील अन्याय अत्याचार हे थांबतील. महाराष्ट्रातील एकही मातंग समाजातील एक सुद्धा माणूस आता हिंदू धर्माचा गुलाम राहणार नाही. महाराष्ट्रातील एक सुद्धा मातंग समाजाचं घर आणि मातंग समाजाचा माणूस आता हिंदू धर्माचा मार खाणार नाही, हिंदुत्ववाद्यांचा मार खाणार नाही, तर तो घर व बौद्ध धम्म स्वीकारून तो घर वापसी करेल, ऐतिहासिक धम्मक्रांती करेल. आणि दुसरा धम्म इथे महाराष्ट्रामध्ये देशातील सगळ्यात मोठी धम्मक्रांती ही महाराष्ट्रामध्ये मातंगच करणार, बौद्ध धम्माचा स्वीकार करून घर वापसी करणार. आणि हे निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. अरे हिंदू धर्मामध्ये तुम्हाला मारच मिळणार, गुलामी, अन्याय, अत्याचारच सहन करावे लागणार, त्याच्यात बदल होणार नाही. तर बौद्ध धम्मात तुम्हाला शिक्षण, संवर्धन, प्रबोधन आणि माणसाचा सन्मान आणि न्याय हक्क मिळणार. या घटनेचा निषेध म्हणून सोनई सोनई अहिल्यानगरमधील नेवाशी तालुक्यातील संजय वैरागर या मातंग तरुणावरती हिंदुत्ववाद्यांनी जो जीव जीवघेणा हल्ला केला, त्या घटनेचा निषेध म्हणून समस्त महाराष्ट्रातील मातंग आणि हिंदू धर्माला लात मारून बौद्ध धर्माचा स्वीकार करून घर वापसी करावी. एक दिवस तुम्ही वाया जाईना हो. रोज हिंदुत्ववादी, जातीवादी मातंग समाजावरती अन्याय अत्याचार करत राहिला तरी सरकारला जाग आमची दयाही नाही, तरी सरकारला आमची दया मायाही नाही. आमचे लोक हिंद कट्टर हिंदू हिंदू कट्टर हिंदू मांग मानतात, तुमच्या गळाला आहेत समरसता म्हणजे कितीतरी मांग आहेत, तरी तुम्ही हिंदुत्व मातंग समाज हिंदुत्ववादी हिंदू मातंग समाजावर तर हिंदुत्ववादी हल्ला करत असेल आणि हिंदुत्ववादी सरकार, भाजप सरकार आमच्यावर दयामाया दाखवत नसेल तर काय तुमचं काय करायचं आहे हो? म्हणून मातंग समाजावरती होणारे रोजचे जे अन्याय अत्याचार ज्या संदर्भात सरकारनं गांभीर्य दाखवावं, तात्काळ एक तात्काळ समिती नेमावी, राज्य लेवल, जिल्हा लेवलवरती, तालुका लेवलवरती, गाव पातळीवरती, कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली जिल्हा पातळीवरती समिती नेमावी, ता तहसीलदाराच्या अध्यक्षतेखाली तालुका पातळीवर समिती नेमावी नेमावी आणि त्या पातळीवरती मातंग समाजाबरोबर इतर समाजावर जर दलित, अस्पृश्य, मागासवर्गीय, अनुसूचित जाती जमातीवरती अन्याय अत्याचार झालं तर तात्काळ त्याला प्रतिबंध करता यावा, तात्काळ त्याला न्याय मिळावा आणि संबंधित आरोपीवरती कठोरातली कठोर कारवाई व्हावी. या संबंधानं सरकारनं तात तात्काळ पावले उचलावी.